हॅलो नमस्कार. तर चला आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे मस्त असा rava cake आणि तो पण मस्त असा. तर चला सुरुवात करूया आपण रेसिपीला. आणि नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक पण करा.
तर घरचेही म्हणतील पुन्हा एकदा कधी बनवणार हा केक, इतका testy झालेला बघा. तर सर्वात पहिला तुम्हाला एकदम सिम्पलसं असे मेजरमेंट मी सांगणार आहे वाटीच्या प्रमाणामध्ये. तर एकच मी वाटी घेतलेली आहे, त्याच वाटीने मी सर्व तुम्हाला मेजरमेंट करून सांगते. तर बघू शकता मी दोन वाटी रवा घेतलेला आहे. दोन वाटी रवा घ्यायचा आहे आपल्याला, तोही बारीक रवा घेतलेला आहे. जाड घेतला तरी चालेल, बारीक घेतला तरी चालेल. आता माझ्याकडे बारीक होता त्यामुळे मी बारीक घातलेला आहे. त्याचबरोबर घरात होता तर अर्धा वाटी मी मैदा घेतलेला आहे. बघू शकता अर्धा वाटी मैदा घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही गव्हाचं पण घेऊ शकता, पण मी मैदा घेतलेला. मैद्याने जरा जास्त छान अशी बॉन्डिंग येते बघा त्याला. तर आता त्याचबरोबर आता मी एक वाटी भरून घेतलेली आहे साखर. एकदम सिंपल मेजरमेंट आहे, कुणीही सहज बनवू शकतं बघा हा केक. आणि एकदम खायलासुद्धा तेवढाच testy लागतात. घरातले कौतुक करून करून खाल्लेत आणि परत मग विचारलेत कधी करणार हा केक, इतका मस्त झालेला. तर आता मी दोन इलायची पण त्यात तोडून टाकलेल्या आहेत, कारण की व्हॅनिला एसेन्स नाही आहे माझ्याकडे, त्यामुळे म्हणलं इलायची टाकलेली आहे. तर आता मी त्याला मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. बघू शकता मस्त असं पिठासारखं वाटून झालेलं आहे. आता त्याचबरोबर आता एका वा त्याच वाटीने आपल्याला दही पण टाकायचे आहे. तर मी अर्धी वाटी अशी दही घेत आहे. बघू शकता तुम्ही मस्त घट्ट फ्रेश दही आहे आणि तीच दही आपल्याला टाकायची आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि आपल्याला जास्त भांडेसुद्धा घाण होणार नाहीत, जेवढं आहे तेवढ्यामध्येच आपल्या मिक्सरमध्येच होईल. त्याचबरोबर अर्धी वाटी मी दूध पण टाकलेलं आहे. बघू शकता तुम्ही दूध टाकले आहे, अर्धी वाटी तेल, अर्धी वाटीपेक्षाही थोडंसं कमी तेल टाकायचं आहे आपल्याला. आता हे सर्व टाकल्यानंतर ना मिक्सरमध्ये एकदा परत फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघू शकता मस्त असं फिरवून घेतलेलं आहे मी. तर आपलं आता हे जर रेडी झालेलं आहे, तर चला आता आपण तयार करूया आपलं भांडं. तर त्यामध्ये टाकायचं आहे, बघू शकता तुम्ही तूप लावून घेतलेलं आहे मी व्यवस्थित असं. आणि माझ्याकडे बटर पेपर नव्हता, त्यामुळे आपलं जे कलर ड्रॉइंग पेपर असतो ना त्यालाच मी मस्त असं तुपाला तूप वगैरे लावून घेतलेलं आहे त्या पेपरला. आणि तोच पेपर आता आपल्याला त्या डब्यामध्ये ठेवायचा आहे. तुमच्याकडे असेल केक टीन वगैरे तर तुम्ही केक टीन ठेवू शकता, माझ्याकडे नव्हतं त्यामुळे आपला जो असतो ना घरातला डब्बा तोच ठेवलेला आहे मी. आणि व्यवस्थित असं त्याला ग्रीस करून घेतलेलं आहे तुपानी. तर आता दुसऱ्या भांड्यामध्ये आपल्याला ते बॅटर काढून घ्यायचं आहे. तर बॅटर हे आपल्याला व्यवस्थित एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही मी व्यवस्थित असं काढून घेतलेलं आहे. आणि आपल्याला हे भांडं ना लगेच धुवायला नाही टाकायचं, त्यात आपण थोडंसं पाणी मिक्स करून व्यवस्थित असं हलवून घ्यायचं बरं का. ते तुम्हाला मी सांगते पुढं कधी कामा येणार. आता सर्वात पहिला तर बेकिंग पावडर घेतलेला आहे मी, बघू शकता तुम्ही आपला छोटासा स्पून घेतलेला आहे, त्याच्यानेच अर्ध्यापेक्षा म्हणजे एक पूर्ण प्लेन असं मी टाकलेलं आहे. आणि सोडा आपल्याला अर्धा चम्मच टाकायचा आहे. तर ते सर्व टाकल्यानंतर आपण जे आता मिक्सरमध्ये पाणी टाकून मिक्स केलेलं ना तेच पाणी त्याच्यावर टाकायचं आहे सोड्यावर.
तर बघू शकता मी टाकून दिलेला आहे आणि आपल्याला एका डायरेक्शनमध्ये ना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे बरं का. एकाच डायरेक्शनमध्ये फिरवायचं आहे आपल्याला, उलटं पुलटं नाही. जसं मी फिरवत आहे सेम तसंच फिरवायचं आहे. आणि बघा तुम्ही आता पीठ हळूहळू असं फुगत चाललंय, बघू शकता तुम्ही. जेवढं तुम्ही छान असं हलवणार तेवढं छान पीठ आपलं फुगणार आहे. तर आता झालेलं आहे. आणि तुमच्याकडे ओव्हन असेल तर तुम्ही ओव्हन आता प्रीहीट करायला ठेवू शकता आणि त्याचबरोबर कढाईमध्ये करायचं तर कढाईसुद्धा प्रीहीट करू शकतात. तर आता इथं बघू शकता आपलं झालेलं आहे आता बॅटर तयार झाला. आता दोन मिनटं आपल्याला फक्त फिरवायचं आहे व्यवस्थित असं आणि आपलं परफेक्टली असं बॅटर तयार झालेलं आहे. तर बॅटर तयार झाल्यानंतर ना आपल्याला काय करायचं, आता जे आपण ग्रीस करून ठेवलेलं ना टीन त्यामध्ये टाकायचं आहे हे बॅटर. बघू शकता फुगलेलं आहे भरपूर असं पीठ, पार केक बाहेर आलेला, कारण की केक टीनच छोटा पडलेला आणि भरपूर असा केक झालेला बघा, अर्धा किलोच्या वरी झालेला केक. घरात होत्या दोन कॅडबऱ्या, तर त्या कॅडबऱ्यासुद्धा व्यवस्थित असं मी सजून दिलेल्या आहेत. पोरांना जरा अजून मस्त वाटतं बघा खायला कॅडबरी वगैरे असली की. तर तो दोन्ही पण कॅडबरी मी मस्त असं सेट करून घेतलेला आहे, सजवून दिलेला आहे छान मस्त केकला. आणि खरं खूपच छान वास येत होता. आणि प्रीहीट करायला मी बघा ओव्हन ठेवलेलंच होतं आणि आता त्यातलं मी ट्रे काढून टाकणार आहे आणि आता आपलं जो केक टिन आहे ते मी ठेवणार आहे. तर मला जास्तीत जास्त तीस मिनटं लागलेले बघा ओव्हनमध्ये सुद्धा. आणि केक बघू शकता आपला मस्त फुगलेला पण. आणि आता आपण चेक करतोय तर बघू शकता चे केक पूर्ण असं प्लेन निघतंय आतून, बघू शकता. तर आपला केक झालेला आहे रेडी. आणि पोरांना वास आला की नाही काय सांगायला नको, त्यांना टाईमच नाही. मला म्हणत होते कधी काढते कधी नाही, त्यांनी मला गरम गरमच काढावं लागलं. नाहीतर तुमच्याकडे वेळ असेल ना तर तुम्ही एक तास तरी त्याला सेपरेट ठेवा, साईडला थंड झाल्यावरच काढा. पण घरात पोरं होते आणि त्यात मी केक बनवला, पोरांना खूपच गडबड झाली, त्यामुळे मला गरम गरमच काढावा लागला. पण हे बघा इथं मयंकचा हात चालूच होता त्या केकमध्ये, गरम एवढा होता तरी पण मला चटके लागत होते किती <laughs> पण मग आता काय करणार. तर पोरांना तर खूपच आवडला आणि वाससुद्धा खूप छान येत होता. बघू शकता केक एकदम आपला मस्त झालेला आहे आणि मस्त फ्लफी पण झालेला, एकदम सुटसुटीत झालेला. तर बघू शकता आता मस्त खालीसुद्धा छान असं कुक झालेला आहे. तुम्ही कढाईमध्ये सुद्धा करू शकता बरं का, माझ्याकडे ओव्हन आहे म्हणून मी ओव्हनमध्ये केला, तुम्ही कढाईमध्ये नक्की करू शकता, छान होतात. तर इथं बघा मयंक सर्वात पहिला तर कॅडबरीज घेतोय. तर आपला झालेला आहे केक. आता तो खाली खूप सुटसुटीत झाल्यामुळं तो साईडला पडलाय बघा, नाही आणि गरम गरम काढल्यामुळं झाला तो मेन म्हणजे, गरम काढला नसता ना तर व्यवस्थित असा निघाला असता. पण मयंकला इतकी गडबड इतकी गडबड म्हणजे जेव्हा ठेवलं का नाही दहा मिनिटापासून त्याचं चालू, कधी काढणार कधी काढणार. आणि इथं बघू शकता आता आपला केक हा गरम आहे म्हणून तुम्हाला असं वाटतंय, पण थंड झालाय इतका मस्त लागत होता आणि गरममध्ये पण खूप testy लागला. तर इथं मयंकचे रिॲक्शन बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तर लाईक कमेंट करायला विसरू नका. Bye, take care.